लागा लागा कारभारीन, काय चाललंय तुझं कधी?
काय काय तुमचं रोजच असतं कालवण करल्यावर.
हा काय चाललंय काय क- कळून लागा मला तरी.
पावट्याची भाजी करायची, आमटी देशी पावटा आहे.
दि दिशी पावट्या इलाची पावट्याला दिली दिशी पावटा म्हणते ती का?
नाही इलायची दुसरं असते, देशी दिलाय अरुण वहिनीने दिलाय.
लगा म्हणजे रानातलाच आणलाय की मग.
मग काय का सोलल्या का पावट्याच्या शेंगा
कुणी आणले शेंगा?
काय सकाळी कांदा आणायला गेलतो का आहे ना तुमच्या
कुणी कुणी आणले? आमची आहे आणि तुझी कोण आहे?
तुमच्या एक कसं म्हणल्या तुम्हाला बरं वाटत असेल.
लय बरं वाटतं अगं.
हा मग म्हणून म्हणते स्वामीनी बघती या.
आई आई स्वामी म्हण, आई आजी हाक मार, नंदाजी तू म्हण, हा हाक मार. हो खयो हाक मारली नंदाजी. ए आज, ए आज, आजीला बाय की आजी काय एवढी फुगली ग, होय ग स्वामीनी?
हो काय आजी म्हणती पोरगी सुद्धा.
हा अजून अजून एकदा आजी.
म्हणून आज मला आलं म्हण का स्वामी
हा नंदाजी, हा नंदाजी, नंदाजी, हा आजी, आजी, हा हाक मार तू, तू हाक मार आजी.
आजी नसतं म्हणत
आजी फुगली, आजीने गरगटी केली या. काय केलंय गरगटी भाई? होय का आई? हे आई,
भात केला, भात
हा कसला
हा
पांढरा.
राईस भात म्हण की. इकडे बघ की लागा आमच्या लागा फॅमिली लागा माझी बघती लागा. काय र खरं देवा पांडुरंगा कारभारीन, काय तुझं तोंड बैल ती उठल्यावर काय गेले माझा दिवसच चांगला झाला गेला नाही आज.
काय नुसतं दुखी आहे. कोणी बघायला होतं तोंड कुठं तोंड तर माझं कधी बघता का
म्हणलं म्हणते ती बाबा बायकांचं बायकोचं तोंड उठल्या उठल्या बैल की दिवस चांगला जातो. आता उद्यापासून माझ्या पिल्लाचं बघतो तोंड मी स्वामिनीचं.
तुम्ही? उठता तेव्हा आम्ही कांबरून घेऊन झोपलेलो असतो. आहे तर
बघा हे कसं कसं खोटं बोलतोय बघ. म्हणजे अं, मी उठतो अगोदर वय.
मग कोण उठत?
अयो गारटच कोण झोपत र? तू झोपती वय. <laughs> तिला काय झालंय?
ती काय ती मिरची आहे ते की
कुठं आहे त्या? आहेत त्या होय.
आहे ते पण सगळं आहे ती.
राहू दे आता.
लसूण आहे हा,
काय आणलाय लसूण. भाजी नीट करताय बे स्वराला.
कोथिंबीर आहे हा.
कोथिंबीर आहे की मला माहिती कोथिंबीर आहे, पण आणली की आता येताना रानात. स्वरानं आणली. स्वरा म्हणजे मम्मी माझ्या खिशात दे.
सोमवार आहे आज, महादेवाचा वार आहे.
मग काय
काय तर चांगलं होऊन द्या, आहे का नाही सोरा ग?
जास्त घालावायचं त्यात बी आहे कोथिंबीर.
काय करतो जास्त घालू होय. लय तर काय उपयोग आहे, लसणात लागेल बरं.
आता ही भाजी करू दे की नीट राहिली की तशीच राहिली बोंबलत.
अभ्यास चालाय चालते लक्ष ना. हिचं काय चाललंय या? हे कुणा कुणाला बघती यात?
आजी मग ते आम्ही माझी करते बोलते म्हणजे
नाही म्हणली होती आजी, हाक मारली होती. हाक तो बी नसल ना बघा.
स्वामिनी, ए स्वामिनी, काय करतीय? काय करतीय का?
बोलू नको म्हणा माझी संगती. आजी म्हणल्या बोलते का तू माझी संगती ग?
गार लागतंय का? गार गार लागतंय का तुला?
स्वेटर वळला नाही तुझा. होय हात करते.
स्वामिनी, ए बाळा,
मेथीची भाजी बघा.
काय म्हणा आजी?
मेथीची भाजी कुठे आणली?
सकाळी तिखट नव्हती झाली भाजी आहे का नाही?
गुन्हावर.
हा,
हो, तिखट नव्हती झाली.
कुठे आणली?
गुणावर वाटीत ठेवली तरी.
गळाची हो.
मामाच्या आईची इथनी होय. आईला पार्सल कोणी पाठवलं होय?
स्वराज बाबा गेलो.
लक्का सासू सासू गाठ घ्यायला. हा, मला न सांगताच गेलो.
खोकला येतोय बया.
मी कशाला?
पोरगी त्या व्हिडिओ मध्येच बघती स्वामीनी तो का.
होय,
मम्मी काय छाया?
गव्हाचं दळण बी केलं नाही. करायला पाहिजे होतं आता उद्या गव्हाचं
ही कोण आहे?
छाया.
मम्मी,
मी करते उद्या गव्हाचं
छाया.
दळण.
दळण, तेवढं तुम्ही सूर्यफूल द्या बापून
आजी.
आजी.
वाढवून वाय सकाळी.
काय करायचंय?
सूर्यफूल उद्या गाळून आणा.
हॅलो, मला लय काम आहे लागून द्या. कसं मी गाळा.
असं ऐका, सूर्यफूल गाळून आणा.
हम्म
अर्धा किलो मैदा आणि अर्धा किलो गरा.
ते अकाउंटवरून ट्रान्सफर करते एवढे पैसे अकाउंटवरून.
काय नका आणा, असू द्या. सूर्यफूल गाळून करू दे तेवढं मला. शंकरपाळ्या आणि करंजा करायचे.
सूर्यफूल गाळून कशासाठी आणायचंय? मसाल्यासाठी महत्वाचं आणायचंय.
बरं, ह्याला विकत आणा तील कराय तळायला.
कशाला?
फान डी.
किती वाजले आता? आता किती वाजले ते?
झालंय आता का माझं आलंय अवसाने.
किती वेळ लागेल तुम्हाला? नाही, किती वेळ लागेल त्या तुम्ही
अजून भाजी टाकायची.
फा.
माझं कामच आहे का नाही का स्वामिनी?
फा.
असू द्या, उद्या मग आमचं झाले आता.
हे बघते माझ्याकडं.
नाही मला पण लय आता रानातलं काय थोडं थोडं राहिलंय आणि काय करायचं तेच मी.
अयो, थांबा, हे बघतोय कसं बाय आहे का?
आता नाही एवढं नशीचं काम संपलंय.
काय ग स्वामिनी?
काम तसं झालंय.
थांब, तोंडात नको बोट घाल. थांब. हा, काय
आहे का नाही? ते आम्ही क- करतो तेवढं शंकरपाळ्या करंज करंजा.
काय करायचंय?
शंकरपाळ्या आणि करंजा करायचे ते.
आधी मध्ये काय
आधी मध्ये खाया करायचे ते, आधी ना मध्ये काय.
काय खायला पोटाला सारखं लागतं तर मग कसं काय खायला लागतंय सारखं?
आम्हाला लागतं चुन चुन खायला.
चणचणीत उद्या करावं लागा. मंगळवार आहे.
काय कर
अंडी आणा, मटण आणा, बोंबील आणा, सुकट
आता ते खाऊन खाऊन कंटाळा आला या अंड्याचा मटणाचा तर.
मसाना बुधवारी.
मस्त नाहीत खावट.
होय काय? आई, कोंबडा कोंबडा गेला लागा, कोंबडा गेला.
हो.
मासे नको आपलं ते करंजाचं आणि ह्याचं आणायचं आम्हाला. करंजा आणि शंकरपाळ्याच खायचं ते. तीच आणा.
काय लागा त्या ताईंला आपण पाठवलं क्रिसमसचं.
छान लागलं त्यांना.
फक्त अं, नाही ह्याचा बुगा झाला, म्हणजे थोडाफार झाला बरं का, लय झाला नाही.
तर तेवढं होणारच किती करंजाचं.
करंजाचा तेवढा बुगा झाला.
बाकीचं काय?
ताईने टेस्टच नाही सांगितली आपल्याला लागा. पण काय मत करतो म्हणजे फोन आम्हीच करतो फोन, हे का नाही?
कसं काय?
काय म्हणते बाकी मग?
काय नाही, टाकू द्या जाऊ
नाही, लय धावपळ झाली त्या दिवशी लागा, दोन दिवसात करून दिलंय ती.
मग काय तर म्हणतो आपल्याला आता खायसाठी करायचं.
हा,
म्हणूनच खायसाठी आपल्याला करायचंय आता.
बघा भाऊ, आता करा खायसाठी आणि दुसरं काय तवा. हा, होय गाय, मामाच्या आई मामाच्या आईने भाजी दिली करती होय. होय आई.
मग टाकून देऊ का शिर्डीला?
अयो, आईची भाजी म्हणजे मामाच्या आईची भाजी म्हणजे लयच भाजी जवळची आली का नाही ग? पार्सल आलं या लयच, पण त्यांनी हे केलंय त्याचं पार अं, वाढून दिली, पुढं जाऊन दिली या.
घरी खाय केलं आणि पुढं जातो. ही काय करत माणूस मापात उपटत. मग काय झालं बाळा, द्यायचं करून बाग बाग भात केलाय.
बरं, फोडणीला काय काय टाकलंय?
खोबरं घेतलंय, लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली या.
हा लका.
मस्त अशी आमटी बनवती, पांढरा भात केलाय, भाकरी करायच्या ते या.
हा, पांढरा भात म्हणा का राईस भात म्हणा लागा?
राईस भात, राईस.
पांढरा भाताला काय सारखं पांढरा भात आणायचं
शिव पावे.
असं काय?
हो, राईस ती.
पाटील दे एक मला नाही पुतणी.
हो, सोमवार आज महादेवाचा वार आहे.
त्यातच होईल तांदळाचं.
आज मस्तपैकी काय खायला आपल्याला?
अयो, स्वामी सोमवारची झाला मुली.
अयो, मला माहितच नव्हतं लागा.
स्वामीसाठी दिवस चांगला आहे.
होय स्वामीनी. हा, वा वा वा.
आई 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 करते.
होय ग, स्वराच्या ह्याच्या केला आपण स्वरा महाराष्ट्रीयन मसाले, पण स्वराला काय करावं, स्वामीला काय करावं आता?
हा, करायचं काहीतरी,
हम्म?
तिघं काहीतरी करायचं तिच्या नावावर.
काय करायचं?
गत गत गत.
<laughs> काय र खरं लागा तुम्ही लागा सख्या दोन्ही बहिणी आणि तिला गटर करायची म्हणती वेळ लागा तू लय जागाव दिसती लागा तू.
स्वराच आहे. आईचा आगाऊ.
आपलं बारकं बाळ आहे, त्याला सांभाळायचं, बोलायचं चांगलं, का गटर करायची?
पाटील दे वर.
काय लागा स्वरा हे असलं नसता लागा. होय का आई? नत काय म्हणती आई?
काय बी म्हणू दे, तिला काय झालं?
हा, काय झालं नक्की? होय.
लसूण खोबरं कोथिंबीर, लसूण खोबरं बारीक केलं, कोथिंबीर.
हा लगा लय जवळ करताय लागा तुम्ही मग कालवण.
मग काय
हा
बंद केला काय घ्या गॅस?
बघा
याच ध्यानातच नाही लागत.
चालय का?
आम्ही मग
त्याचं झाकलं नाही, उघडं ठेवलंय दुधाचं.
खालीच आहे.
चला असू द्या, आमच्या स्वराचा वाढदिवस आलेला आहे लवकरात लवकर, एक आठ
टाका आहे किती वर?
आज आठ दिवसाचा आहे.
दिवस, आज आठ दिवसा वाढदिवस स्वराचा आहे.
आज आठ दिवसा स्वराचा बर्थडे.
सोमवारी बर्थडे, हॅपी बर्थडे ॲडव्हान्स मग तुला. अयो आता ना काय करू. हा बघा स्वराचा हॅपी बर्थडे तुला ॲडव्हान्स मध्ये आठ दिवस अगोदर शुभेच्छा मी दिल्या. हा आय स्वराच्या बर्थडेला काय
आईला माझ्या कपडे येत नाही की बाया.
पप्पा तुम्ही कपे
पहिला पहिलाच खडा नाहीचा लागला लागा मला इथे हे.
त्यांची काय चूक आहे तेव्हा?
पैसेच नाही तर सगळे.
पैसे तर आले नाही तर लाडक्या बहिणीचं त्यांना. लाडक्या बहिणीचे पैसे आले लगेच कपडे घेणार की नाही आले ते तर काय करणार आहे?
आईला म्हणजे अ लाडका भाऊ कुठे गेलं?
पप्पा तुम्ही कपे आणा शाका.
देवेंद्र फडतरे.
लाडका भाऊ, देवा भाऊ. हा काय म्हणती?
अगं कोई बने कोटाना बेबताने जी प्याची बेटाने.
बर बर. आणायची.
बाबाने आणले बाबाच्या विचारा
चला जाऊन द्या ह्या गोष्टी, इथंच व्हिडिओ थांबवतो.
बाबाच्या काय?
मस्तपैकी चालली बघा पावटीची भाजी.
परीचा बी बर्थडे पाच तारखेला. परीला म्हणा या बर्थडेला, इथंच करू दोघीचा बर्थडे.
हो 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 हो.
ए माझ्या बर्थडे, मम्मी, माझ्या बर्थडे इथं बर्थडे कर.
चला, ओके, बाय.
परीचा स्वराचा करू बर्थडे.
एका दिवशी.
हो, एका.